आता वाजलेत 8 आणि आज मी खूप लेट उठले. म्हणजे तशी तर मी 7ला उठते आणि आज मला जरा अंग दुखत होतं, कणकण होत होतं, जरा व्यायाम केला त्यामुळे कणकण होत होतं म्हणून लेट उठली. मीनू उठली आहे आणि करते स्वयंपाक, म्हणजे तिच्यापुरता, कारण तिला जायचं आहे ड्युटीला. डे ड्युटी असल्यामुळे ती जरा सकाळीच उठते, 7:30ला, 8 किंवा 8ला. तर तिच्यानंतर मी उठली. आता मी करते आहे ब्रश. तोपर्यंत तुम्ही माझा ब्लॉग जो आहे तो कंटिन्यू बघत राहा. उठल्या उठल्याच आमच्या बयोला इथे लागली आहे भूक. बोलली, मम्मी ना खूप भूक लागली, चपाती घेते. इथे वरण चपाती तिला भरवते आहे. जशी सकाळपासून उठली तशी नुसता रड रड करत आहे, चिडचिड चिडचिड रडरड करत आहे. काय झालं काय माहिती तिला. आता ती बसली आहे तिथे, आर्यनला बसवलं आहे तिथे. आर्यन बोलला, मम्मी माझ्यासाठी ना रात्रीच्या ज्या चपात्या आहेत त्याचा चिवडा बनव. म्हणून मी आता त्याच्यासाठी जे चिवडा बनवत आहे, तो तिला खेळवत आहे म्हणून मी इथे आली आहे आणि त्याच्यासाठी बनवत आहे. मुलांचं खूप भारी असतं. एखादा दिवस ते चिडचिड करणं रडण्यात गेला की त्यांचा अख्खा दिवसच पूर्ण चिडचिड रडण्यामध्ये जातो. इथे तेच चालू होतं, नुसतं रडणं आणि पडणं चाललेलं माझ्या मुलीचं. सकाळपासून उठली, हे काम ते काम ते काम, चेहरा धुतलाय, त्यानंतर ना त्याच्यावरती मॉइश्चरायझर लावलं आहे, सनस्क्रीन लोशन लावलं ना पावडर लावलं आहे, काहीच नाही, धुवून तसाच पडलेला आहे. हे दे मम्मी, ते दे मम्मी, मुलांचं रडणं यातच आपलं चाललेलं राहते. आता इथे बिट्टू आर्यनला रडून रडून तिच्याशी खेळावायला लावत आहे. चला मी तुम्हाला दाखवते.
परसेंट के साथ मार्कस स्टोइनिस इस लिस्ट को लीड कर रहे हैं। अगर हम ऑस्ट्रेलिया टीम की बात करें तो एक ऐसी टीम है जो अपने पेसर्स के लिए जानी जाती है। वहां है एडम ज़ाम्पा, जिन्होंने T20 cricket में 300 विकेट अपने नाम कर लिए हैं।
मी पण बिट्टूसोबत एक झप्पी घेतली. आभाळाचा असा कळकळ कळकळ आवाज आला. तुम्हाला दाखवते मी पाऊस किती पडतोय. मग मला आठवलं की मी बाहेर कपडे टाकले म्हणून टाळकन होते, पण नशीब माझ्या बाबांनी आत घेतले. पण पाऊस खूप जोरात चालू आहे. माझे बाबा बिचारे बसले तिथे, लाईट गेला. ओ my, रे बाप रे बाप. थांब ना. बोल बापरे, बंद करा बंद करा. गुड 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 गुड. ती आली मिनुम्मी, ती मिनुम्मी आली रे, पावसात भिजत आली मिनुम्मी. ये. उद्या मला बनवायची आहे इडली, तर त्यासाठी मी टाकले आहेत भिजत तांदूळ, उडीद आणि हरभऱ्याची डाळ. आता हरभऱ्याची डाळ म्हणून तुम्ही इडलीत कशी, तर इडलीत नाही आहे, त्याचा बनवायचा आहे मला ढोकळा. तर नवीन काहीतरी ट्राय करत आहे म्हणून, म्हणजे याच्या आधी मी कधी असं या तांदूळ आणि याचा ढोकळा केलेला नाही आहे, इडली मात्र केलेली आहे, पण आज पहिल्यांदा करून बघते. म्हणजे उद्या. जीवनात आल्यानंतर नवीन नवीन एक्सपेरिमेंट करत राहिले पाहिजे. ते भले चुकीचे का होईना, पण एकदा ते ट्राय करून बघायचे, म्हणजे आपण समाधान राहतो की आपण काहीतरी करून बघितलं म्हणून. तर हे इडलीसाठी आणि याच्यातलंच थोडं आणि हे मिक्स करून ठेवणार ढोकळ्यासाठी.
Oh my God, oh my बापरे. बँड पार्टी आहे, लागली तर सांगा. ए बस ग बिट्टू, बस, वाजवायचं नाही. कोणाचं लग्न ठरलं असेल तर याला वाजवायला नक्की सांगा. हे आता मिक्सरमधून मी काढलं आहे ना, हे आहे डोश्याचं, सॉरी ढोकळ्याचं. तर हे मी थोडंसंच काढलं आहे, कारण की एक्सपेरिमेंट करतोय म्हटल्यानंतर थोडंच घ्यायचं आणि थोडंच करायचं, नाही तर मग जास्त वाया गेलं तर मग घरच्यांचे बोलणे पण जास्त ऐकावं लागतात, म्हणून हे थोडंसं घेतलं आहे. आता मी करते आहे इडलीच्या बॅटरची तयारी, म्हणजे ते जास्त वेळ जे भिजलं तर मस्त आंबेल आणि इडली जे आहे लुसलुशीत मऊ मऊ अशी येईल. माझं जेवण करून मी एका जागेवर बसली. आता जेवतात जाऊ बाई. मिस्टर करतायत कूलरचं काम. 7-8 दिवसानंतर आज आले ते घरी. आल्या आल्याच घेऊन आले आईस्क्रीम. तर काल जाऊबाई सेम आईस्क्रीमचा असाच बॉक्स घेऊन आले होते ना, आज यांनी आणला. मला असं वाटते की यांना मी बारीक झालेली बघवत नाही. माझी एवढी एक्सरसाइज जी आहे ते पूर्ण वाया घालवतात. एका आईस्क्रीमच्या स्पूनमध्ये जेवढी एक्सरसाइज केलेली ती अगदी वाया. मुलगी माझी बघा किती एक्साइटेड आहे आईस्क्रीम खायसाठी. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा.